श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हरतालिकेचे व्रत प्रत्येक महिला या करत असतात. तर हरतालिकेचे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. मग हरतालिकेच्या उपवासाचे देखील काही नियम आहे, ते आपल्याला या दिवशी पाळायचे आहे. तुम्ही जर उपवासाचे नियम पाळून जर उपवास केला तर त्या उपवासाचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. हरतालिकेचे व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात आणि कुमारिकांनी हे व्रत केल्यावरती त्यांना एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी देखील वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली होती. आता या व्रताचे नियम नक्की कोणते आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण असे दहा नियम. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते असे म्हणतात. तसेच दुसरा नियम आहे, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. अगदी प्रत्येकालाच निर्जल उपवास करणे शक्य होत नाही, पण तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. मग उपवासाला जे काही पदार्थ तुमच्या इकडे खाता ते देखील तुम्ही खाऊ शकता. हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यांसारखे काही ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही सेवन करू शकता, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आपले आरोग्य देखील चांगले राहील. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिव पार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा तुम्ही अगदी श्रवण केली तरी पण चालेल. पण आपल्याला जर हरतालिकेचा उपवास करायचा असेल तर हरतालिकेची कथा तुम्ही या दिवशी ऐकायलाच पाहिजे.
हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. आणि जर तुम्हाला ते करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ आहे ते पदार्थ देखील तुम्ही अर्पण करू शकता. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी हा उपवास सोडण्यासाठी पुरणपोळी देखील बनवली जाते, कारण की हरतालिकेच्या दुसऱ्याच दिवशी गणपती बाप्पा देखील घरामध्ये विराजमान होतात. त्यामुळे या दिवशी हमखास पुरणपोळीचा बेत हा आखला जातो. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. तसेच सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे म्हणतात. अगदी सोळा शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही हातामध्ये हिरव्या बांगड्या तसेच आपण साडी घालावी, मंगळसूत्र घालावं, तसेच दागदागिने परिधान करून मग आपण पूजाही करायची आहे. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा ही कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन केल्यानंतर आपण उपवास हा सोडायचा आहे. पूजेच्या वेळी सवासीन स्त्रीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. शिवाय उपवासाच्या दिवशी आपण झोपू देखील नाही. आता माता पार्वतीला या दिवशी तुम्ही अगदी सोळा शृंगाराचं साहित्य देखील अर्पण करू शकता. मग हिरव्या बांगड्या असतील किंवा दुसरे काही साहित्य असेल, नेलपेंट असेल किंवा टिकली असेल, जे काही आहे ते तुम्ही सोळा शृंगाराचं साहित्य माता पार्वतीला अर्पण करू शकता. हरतालिकेचा उपवास हा त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास हा जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ही ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच आपण उपवास या दिवशी सोडायचा आहे.
हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच आपण उपवास हा सोडायचा आहे. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. अगदी या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होऊ देऊ नका. अगदी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील या गोष्टी सांगून ठेवाव्या. आपण जर या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद केले तर आपल्या घरामध्ये कायम अशांतता आणि कलह हा निर्माण होत असतो. विवाहित महिलांसाठी हा दिवस खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना सर्व नियमांचे पालन करणे हे गरजेचं आहे. आपण हरतालिका व्रताच्या दिवशी परान्न हे ग्रहण करायचं नाही. दुसरे कुठेही आपण उपवास असला तरी पण अन्न ग्रहण करायचं नाही. तसेच बाहेरचे पेय पदार्थ देखील घेऊ नये, कारण की त्यामध्ये विशिष्ट पदार्थ देखील समाविष्ट असतात. या हरतालिका व्रताच्या दिवशी वाईट लोकांच्या संगतीत राहणे देखील टाळावे. काही व्यक्ती असे असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात. आपण जर हरतालिकेच्या दिवशी अशा लोकांच्या संगतीत राहिलो तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडताना सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण हा चुकूनही वर्ज्य करायचा नाही. अगदी हरतालिकेच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण कांदा लसूण हा ग्रहण करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.